नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक 21 जून 2024 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधत अब्दुल लाट येथील चैतन्य पब्लिक स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या मध्ये योगाची आवड निर्माण व्हावी यासाठी पद्मासन, चक्रासन, मर्कटासन, ताडासन सारख्या योगासनांची प्रात्यक्षिके दाखवून विद्यार्थ्यांच्याकडून करून घेण्यात आली. भारतीय धर्मसंस्कृतीतील योग या संकल्पनेची मांडणी श्रीमद भगवद्गीता या ग्रंथात केली आहे. या योगासनामुळे मानवाच्या शारीरिक, मानसिक व बौद्धिक विकास होतो, अशा प्रकारचा संदेश यावेळी विद्यार्थ्यांना देण्यात आला. संयुक्त राष्ट्राच्या 193 देशांपैकी 175 देशांची सहप्रतिनिधी 2014च्या महासभेत एकत्र येऊन 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून जगभर साजरा करावा अशी महती देण्यात आली, असा विचार सारंगी सर यांनी आपल्या प्रास्ताविकमध्ये मांडली व हा योग दिन मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे, मुख्याध्यापक शरद काळे, व्हाईस प्रिन्सिपल सारंगी सर, त्याचबरोबर सहाय्यक शिक्षक धुमाळे sir, Bhosale sir, Patange sir, Kumtale sir, Jagtap sir, Suryavanshi madam, Madne madam, Girimal madam, Sakte madam, Naik madam, Amar sir, त्याचबरोबर अजय कांबळे, परशुराम कांबळे, भारती हुल्लोळे मॅडम, सतीश अडसूळ सर, सत्यम पाटील सर यांचेसह आदी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.